नमस्कार मित्रांनो, स्वर्णिम कोकण पेजच्या ह्या आजच्या भागामध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आपण आज पण एका नवीन चेहऱ्याची ओळख करतलो, तो म्हणजे गोपाल कोरगावकर. आणि गोपाल असा वायंगणीचो, वायंगणी आवेरा ह्याच्या मधल्या डिस्टन्समध्ये गोपालचा घर असा. आणि गोपालाक निसर्गाबद्दल खूप सारी आवड असा आणि तो सध्या आमच्या खर्डेकर कॉलेजचो जो इको टुरिझम कोर्स चालू असा त्याचो विद्यार्थी असा. कारण देवराई ह्या विषयावरती आम्ही सध्या अभ्यास करणं चालू असा आमचा ह्या वर्षी. मित्रांनो, आपण गोपालच्या घरी असो आणि गोपाल या ठिकाणी बघा, हे अशा प्रकारे हो स्नेक प्लांट असा. तर याच्या बाहेरून जो पोर्शन असा हो किशी असा आणि आतमध्ये कोकोपीट असा. आणि अशा प्रकारचे प्लांट गोपाल आपल्या घरी तयार करता. या ठिकाणी बघा, त्याने सुंदर ह्या आपल्या पायरीवरती सजवलेलं असं बघा आपले पायरे. तर हे अशा प्रकारचे पायरे किंवा तुमच्या खिडक्या तुमका पण तुमच्या हॉलमध्ये किंवा घरामध्ये जर सजवायचे असतील तर मी तुमका गोपालचा नंबर देतोय. गोपाल ह्या अशा प्रकारचे प्लांट तयार करून तो सेल करतो. पण सध्या कुरिअर वगैरे कसे होतले हे आमका काय माहिती नाही असं, त्याका पण नाही, माका पण एवढा माहिती नाही, कारण हो प्लांट तुटू शकता कुरिअरमध्ये. तर सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित किंवा तुम्ही जर कुठून मुंबईवरून जर वेंगुर्ल्यामध्ये येलात तर ह्या अशा प्रकारच्या ऑर्डर गोपाल घेऊन ते तुमका डिलिव्हरी करू शकता. कुरिअर कसा कुठे होताला हे आपण नंतर सांगूया. तर आपण गोपालकडून ऐकूया की तो हे प्लॅन कशा प्रकारे करता तयार आणि तो काय काय अजून वेगळं तयार करता ते पण त्याच्याकडून आपण ऐकूया.
नमस्कार, मी गोपाळ कोरगावकर. या वर्षीच मी MSc horticulture पूर्ण केलेलं आहे आणि मला आता हे जे माझ्या हातात तुम्ही बघताय कोकेडेमा, हे एक जापनीज आर्ट आहे. जापनीज लोकांनी मॉसपासून प्लॅस्टिकचा वापर टाळण्यासाठी बॉल बनवलेला. मग आम्ही आता इथे अवेलेबिलिटी आपल्याला कॉईरची आहे, म्हणजे ज्याला आपण काथ्या म्हणतो त्याच्यापासून, आणि याच्यामध्ये मीडिया वापरलेला आहे कोकोपीट आणि गांडूळ खत, असं हे कोकेडेमा मी तयार करतो. आणि याच्यामध्ये बरेचसे विविध प्लांट वापरले जातात. त्याच्यामध्ये हे मनी प्लांट आहे, त्यानंतर सिंगोनियम आहे, कॅलॅडियम आहे, त्यानंतर नासाने जी रिकमेंडेड 5 प्लांट्स केलेली आहे त्यापैकी हे स्नेक प्लांट, त्यानंतर हे आपण झिजी म्हणतो, याच्यापासून पण सुंदर असे कोकेडेमा तयार होऊ शकतात. तसेच याचा वर्कशॉप पण मी घेतो. जर कोणाला याच्याबद्दल अधिक माहिती किंवा शिकायचं असतील तर नक्कीच संपर्क करा. आणि तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता मी सेल करू शकतो. याच्यापुढे जिल्ह्याबाहेरचं हे मी नंतर ट्राय करेन, पण तुर्तास माझ्या घरी जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी नक्कीच देऊ शकतो.
तर मित्रांनो, गोपालला सपोर्टसाठी त्याचा आपण शुभमुहूर्त केलेलो असा आजपासून आणि हो प्लांट मी त्याच्याकडून विकत घेतलेलो असा. तर या प्लांटच्या किमती वेगवेगळे असतात त्याच्या साईजनुसार वगैरे, तर किमती अजून पण त्याने ठरवलेलं नाही असत. तर आपण हे किमती काय असत, त्याचं वेळ किती लागतं त्याका करू, ह्या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून असा. तर हे त्याच्या किमती आपण नंतर आपण कमेंट बॉक्समध्ये किंवा नंतर पोस्टमध्ये मी तुमका देईन. धन्यवाद.